नमस्कार, आज मी तुम्हाला सप्तशृंगी मातेची कथा सांगणार आहे. नाशिक जिल्ह्यात सात पर्वतरांगांच्या कुशीत वसलेलं एक दिव्य स्थान आहे, सप्तशृंगी देवीचे स्थान. सप्त म्हणजे सात आणि शृंग म्हणजे शिखरे. या सात डोंगरांच्या मध्ये असलेल्या देवीला आपण प्रेमाने म्हणतो सप्तशृंगी माता. सप्तशृंगी माता ही दुर्गेचा एक पराक्रमी आणि करुणामयी अवतार मानली जाते. असे म्हणतात की ज्या काळात महिषासूर राक्षस पृथ्वीवर अत्याचार करत होते, तेव्हा कोणताही देव त्याच्यावर मात करू शकले नाही. अखेर सर्व देवांनी आपापल्या शक्ती एकत्र केल्या आणि त्या तेजातून प्रकट झाली देवी दुर्गा. ती अत्यंत सुंदर, तेजस्वी आणि शक्तिशाली होती. तिच्या 18 हातांमध्ये विविध शस्त्र होती आणि ती सिंहावर आरूढ झाली होती. देवी महिषासुराशी अनेक दिवस घनघोर युद्ध केले आणि अखेर त्यांचा वध केला. हा विजय केवळ देवांचा नव्हता, तर साऱ्या मानवतेसाठी होता. अंधारावर प्रकाशाचा विजय होता. या कथेतून आपल्याला हा बोध मिळतो की जीवनात संकट येतात, पण जर श्रद्धा आणि धैर्य असेल तर कोणतीही अडचण आपल्याला थांबवू शकत नाही. सप्तशृंगी मातेप्रमाणे प्रत्येकात एक अंतर्गत शक्ती असते, फक्त तिच्यावर विश्वास ठेवायला हवा. ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.